औषध कंपन्या आणि केमिकल कंपन्या यांच्यावर खरं तर काहीतरी बंधन घालून हे हजर्डस वेस्ट जे आहे, या हजर्डस वेस्टमधून या पावडर बाहेर पडते आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं त्याच्यावर बंधन लागणं गरजेचं आहे.
नाही, सन्माननीय केणेकर साहेबांनी जी अ, संभाजीनगरची मायलॉन कंपनीची केस या ठिकाणी सांगितलेली आहे, तर त्याच्यामध्ये हे खरं आहे की ज्याला स्क्रॅप मिळालं, मगाशी विरोधी पक्षनेत्यांनी देखील त्या संदर्भात सांगितलं, त्या स्क्रॅपमधनं देखील त्यांनी अशा प्रकारचे केमिकल्स काढले की ज्यातनं ज्याला ड्रग्समध्ये कन्व्हर्ट करता येईल किंवा त्यातनं अशा प्रकारची व्यवस्था उभी करता येईल. आणि म्हणून आता त्याही संदर्भात आपला जो काही एफ डी ए विभाग आहे आणि प्रदूषण विभाग आहे, या दोघांनाही सांगण्यात आलेलं आहे की त्यांनी अशा पद्धतीची विल्हेवाट लावण्याच्या संदर्भातले योग्य निर्देश या कंपन्यांना द्यावे आणि त्याच्या संदर्भात त्याच्यावर नजर ठेवावी. कारण आता यातल्या काही कंपन्या खूप मोठ्या आहेत, प्रथितयश आहेत, त्या इंटरनॅ म्हणजे मल्टीनॅशनल देखील आहेत. त्यामुळे त्यांचं इंटेन्शन काही कुठे ड्रग सप्लाय करण्याचं नाहीये, पण त्यांच्या केमिकल्सचा, त्यांच्या बाय प्रॉडक्टचा, त्यांच्या वेस्टेजचा उपयोग करून किंवा तिथनं काही माल चोरी करून आणि त्यातनंही अशा प्रकारचा व्यवहार करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणून त्या संदर्भातले योग्य नॉर्म्स तयार करण्याच्या सूचना मी स्वतः एफ डी ए कमिशनर आणि आपले जे पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे हे आहेत एम डी, त्या दोघांना सांगितलेले आहेत.